नवीन वर्ष चालू होणार आहे आणि आपण सगळेच जण नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी एकदम उत्सुक आहोत. बऱ्याच जणांनी टार्गेट सेट केलं असेल, न्यू इयर रिझॉल्युशनसुद्धा करायचं असेल आणि काही स्वतःमध्ये सुद्धा बदल करण्याचा निर्णय घेतला असेल. याचप्रमाणे आपल्याला घरामध्ये सुद्धा थोडेफार बदल करायचे आहे. घरातल्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहे त्या नवीन वर्ष चालू होण्याच्या आधीच आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. थोडक्यात काय तर आपल्याला काही वस्तूंची, काही सामानांचं डिक्लटरिंग करायचं आहे. तर काय आहेत या निगेटिव्ह गोष्टी किंवा वस्तू ज्या आपल्याला निगेटिव्हिटी पसरवतात, आपल्या घरात निगेटिव्हिटी पसरवतात, त्या दूर करण्यासाठी या, या लवकरात लवकर म्हणजेच नवीन वर्षाच्या आधी आपल्याला घराबाहेर काढून आपलं घरही थोडंसं मोकळं सुटसुटीत करायचं आहे आणि एक Positivity आणायची आहे. तर चला मग नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सगळ्यात आधी मला जी गोष्ट आवडते ती मी तुमच्याशी शेअर करते. जर तुमच्याकडे काहीच प्लांट नसतील तर या नवीन वर्षात अगदी छोटे मोठे प्लांट आणून बघा, बाल्कनीत किंवा घरात ठेवून बघा, बघा घरामध्ये किती Positivity येते. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे ऑलरेडी अशी थोडीफार झाडं असतील, छोटे मोठे प्लांट्स असतील, त्यातले काय होतं ना, काही प्लांट्स वाळून जातात, कुंड्या तशाच रिकाम्या राहतात आणि आपण कितीतरी दिवस ते तसंच ठेवतो. तर ते तसंच न ठेवता वाळलेलं झाड काढून टाका, एक नवीन छोटंसं रोपटं आणा, जे तुम्हाला आवडतं, ज्याने तुम्हाला फायदा किंवा ज्याने छान वाटतं ना, कुणाला फुलांचं आवडतं, कुणाला मग नुसतंच असं शो पीससारखं दिसतं ते आवडतं, जे तुम्हाला आवडतं, ज्याने तुम्हाला Positivity मिळेल ना, तसं रोपटं आणा, बाल्कनीत लावा किंवा मग इंडोर प्लांटसुद्धा खूप सुंदर मिळतात आणि खरंच हे जे प्लांट्स आहेत ना ते खूप Positivity पसरवतात. तर सगळ्यात आधी तर ही सोय करा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला किचनमध्ये कितीही सामान असलं तरी ते कमीच वाटतं. आपलं किचन अगदी गच्च भरलेलं असतं. सामानांची cleaning किंवा किचनची cleaning करतो म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतो. का तर आपल्या किचनमध्ये इतक्या वस्तू भरलेल्या असतात, इतके कंटेनर, इतकं सामान असतं की ते कधी काढायचं कधी ठेवायचं ह्याचाच आपल्याला कंटाळा येतो. आपलं काय होतं, आपल्याला एक एक नवीन गोष्टी आवडत जातात, त्या आपण घेतो, पण घरातल्या त्या जुन्या किंवा ज्या खराब झालेल्या वस्तू आहेत त्या टाकायची आपली इच्छा होत नाही. जसं एक्झाम्पल म्हणून आता हे ऑइल डिस्पेन्सर प्लास्टिकचं होतं आणि खूप दिवसापासून मी ते वापरतही नाही आहे, पण नवीन आल्याशिवाय ते टाकायचं नाही असं माझं होतं. आता नवीन कधी येईल माहिती नाही, पण आत्ता मी निर्णय घेतला आहे की जे कामाचं नाही आहे ते टाकून द्यायचं. त्यानंतर मी दिवाळीच्या वेळीच माझ्या ज्या ॲल्युमिनियमच्या कढया होत्या त्या सगळ्यांना देऊन टाकल्या आणि द्यायच्या नसेल तर त्या टाकून द्या, कुणीही घेऊन जाईल ज्यांना गरज असेल ते. त्या जागी मी स्टीलच्या कढया आणल्या होत्या, त्यातल्या एक ते दोन कढया मी फक्त ठेवलेल्या आहेत, काही काम असलं त्यासाठी मी ते वापरते. त्यानंतर माझ्याकडे ॲल्युमिनियमचे ना थोडे गंज पण आहेत जे पातेले लागतात, कधी मी त्यात भात शिजवते किंवा कधी भांडी कमी पडली तर मी त्यात करते, अदरवाईज स्टीलचे सुद्धा माझ्याकडे खूप पातेले आहेत आणि मोठ्या कढयासुद्धा आहेत. आता मला चेंज करायची गरज आहे ती म्हणजे कुकर, कारण माझ्याकडे स्टीलचा कुकर नाही आहे. जो कुकर आहे तो एक खूप मोठा आहे आणि तो कितीतरी वर्षापासून मी वापरते, तो मी चेंज करणार नाही, कारण त्यामध्ये ना मी स्टीलचे डब्बे लावून फक्त डाळ आणि भात शिजवते. आणि दुसरा जो छोटा कुकर आहे तो मला फक्त चेंज करायचा आहे, त्या जागी मी परत ट्राय प्लाय स्टेनलेस स्टीलचा कुकर घेऊन येईल. आता हे झालं भांड्यांच्या बाबतीत. भांडी ही आपण नवीन नवीन आणतो, पण जुनी भांडी टाकायची आपली इच्छा होत नाही. तर जे वापरत नसेल किंवा आपण खूप दिवसापासून ते वापरत नाही आहे असं भांडं कुणाला गरज असेल तर देऊन टाका. आणि त्यानंतर कंटेनर, आपल्याला इतकी आवड असते ना नवीन नवीन कलर, कलरफुल कंटेनर, वेगवेगळ्या स्टाईलचे कंटेनर मस्त वाटतात, पण त्या जागी जे जुने कंटेनर आहे ते आत्ताच्या आत्ता टाकून द्या. त्याने काय होतं, खूप पसारा होतं आणि जेवढी जास्त भांडी तेवढं आपलं जास्त काम. आणि काही नवीन वस्तूंची शॉपिंग करण्याचं प्लॅनिंग असेल किंवा केल्या असतील तर जुन्या वस्तू किंवा भांडी आताच टाकून द्या. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आपल्याला डिक्लटर करायची आहे ती म्हणजे आपल्याकडे ना असे देवांचे फोटो असतात, ते खूप खराब झालेले असतात किंवा क्रॅक झालेले असतात. म्हणजेच देवांचे फोटो तसे क्रॅक ठेवू नये असं म्हटलं जातं, तर ते फोटो आपण तसेच ठेवतो, मग ते देवघरात नाही इतर ठिकाणीही तसेच ठेवल्या जातात, तर ते कुठेतरी विसर्जन करा त्याचं आणि त्या जागी ना नवीन छान मूर्ती किंवा फोटो घेऊन या. आता हा एक फोटो मला चेंज करायचा आहे, यामध्ये काही क्रॅक नाही आहे, याचं जे रेड कलरचं प्लास्टिक आहे ना ते फक्त निघायला आहे. तर जेव्हा मी जाईल अमरावतीला तेव्हा मस्त असा थोडासा मोठा एक अंबादेवीचा फोटो घेऊन येईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला घरातील देव चेंज करायचे असतील, म्हणजे काही जणांचे देव लहान असतात किंवा काही एक्स्ट्रा म्हणजे ॲड करायचं असेल तुमच्या देवघरात, तर ही खूप छान वेळ आहे. या नवीन वर्षात तुम्ही एखाद्या देवाची म्हणजे मूर्ती तुम्हाला आणायची असेल तर त्याची स्थापना करू शकता. त्याने तुमचं देवघरच सुंदर दिसणार नाही तर तुमच्या घरात पूर्ण घरात Positivity येईल. तर असे काही जुने फोटोज वगैरे असतील ते इतर मी बरेचदा बघते की काही जणांना खूप सवय असते असं झाडाखाली फोटो ठेवून द्यायचा किंवा मंदिरात फोटो ठेवून द्यायचा आणि नवीन फोटो घ्यायचा, पण तसं न करता जिथे प्रॉपर विसर्जन आपण करू शकतो त्या जागी फोटो द्या आणि त्यानंतर मग नवीन फोटो किंवा नवीन मूर्ती आणा. त्यानंतर आपल्या ड्रेसिंगमधल्या सामानांचं आपल्याला डिक्लटरिंग करायचं आहे. आता इथे मी काही ज्वेलरींचे बॉक्स काढले होते, कारण गुरुवारसाठी मला ज्वेलरी काढायची होती. तर ज्वेलरी तर टाकून द्या असं मी म्हणणार नाही, कारण ती जुनी जरी असली ना तरी एकदम आपल्या मनाच्या जवळची असते आणि ती खराबही होत नाही. पण ज्या गोष्टी किंवा जे कॉस्मॅटिक्स खराब झालेले किंवा एक्सपायर झालेले असतात ते व्यवस्थित चेक करून लगेच टाकून द्या. आपल्या ड्रेसिंगमध्ये इतकं सामान आपण भरतो, त्यात लिपस्टिक असू देत, फाउंडेशन, या ज्या गोष्टी आहेत त्या तर आधी टाकून द्या, कारण त्या वर्षानुवर्षे आपण डेट न बघता वापरत असतो आणि त्यामुळेच मग त्वचेमध्ये आपला फरक पडतो किंवा इन्फेक्शन खराब होते. तर लिपस्टिक असेल ते सुद्धा टाकून द्या, कारण एक लिपस्टिक बरेच दिवस चालतं आणि आपल्याकडे असे कितीतरी लिपस्टिक असतात ते तसेच राहून जातात आणि आपली टाकायची इच्छा होत नाही. कोणाला ते देऊही नका, टाकून द्या. खरं तर ड्रेसिंगचा एक वेगळा व्हिडिओ मला तुमच्याशी शेअर करायचा आहे, कारण खरंच मला ड्रेसिंग क्लीन करायची गरज आहे. त्यामधलं बरंचसं सामान मला डिक्लटर करायचं आहे. तर काही माझ्याकडे नेल पेंट्सच्या बॉटल आहेत ज्या कितीतरी दिवसापासून आहे आणि मी त्या लावतही नाही. तर आता ज्या मी लावते त्याच फक्त मी ठेवणार आहे आणि बाकीच्या सगळ्या टाकून देणार आहे. तर हे काम तुम्हाला आता या तीन ते चार दिवसांमध्येच करायचं आहे आणि खूप मोकळी स्पेस मिळते, खूप छान वाटतं. घरामध्ये सुद्धा जेव्हा मोकळं मोकळं असतं ना सगळं, तेव्हा बघा किती छान वाटतं. आणि तेच जर खूप सामान भरलेलं असेल तर निगेटिव्हिटी येते. त्यानंतर नेक्स्ट आपण काय औषधांच्या बॉटल्स, औषधांचे पाकिटं सगळं घेऊन येतो, पूर्ण अख्खं पाकिट आपल्याकडे असतं आणि ते तसंच्या तसं राहतं. त्यामध्ये गोळ्याही तशाच असतात, मेडिसिन तशाच्या तशा असतात आणि आपण त्या वर्षानुवर्षे ठेवत असतो. तर जे काही तुम्ही मेडिसिन तुमच्याकडे असेल, जे काही ट्यूब असतील, आता मोस्टली या डब्यामध्ये तर ना ट्यूबच आहेत, बाकी मेडिसिन फारशा नसतात. असली तर पॅरासिटामॉल आणि एखाद दुसरी टॅबलेट असते आणि बाकीच्या या ज्या सगळ्या मेडिसिन आहेत ना, ज्या बॉटल्स दिसत आहेत त्या रियांशच्या आहे. त्यामधल्यासुद्धा काही एक्सपायर झाल्या होत्या तर त्या सगळ्या मी टाकून देते. त्याचप्रमाणे तुम्ही जिथे मेडिसिन ठेवता त्या सगळ्या मेडिसिन एकदा काढा, त्यामधलं जे एक्सपायर आहे ते सगळं टाकून द्या. आपण वापरत ते नाही पण ते तसंच ठेवून राहतं आणि त्यामुळे मग वर्षानुवर्षे ते तसंच ठेवून राहतं, आपलंच काम वाढतं. म्हणून ह्याचीसुद्धा डिक्लटरिंग करणं तेवढंच गरजेचं आहे. जागाही मोकळी होते आणि आपल्या घरातील ज्या अशा निगेटिव्ह किंवा बिनकामाच्या वस्तू आहेत त्यासुद्धा घराबाहेर पडतात.
त्यानंतर येतं कपड्यांचं डिक्लटरिंग. इतके कपडे आपल्या वॉर्डरोबमध्ये जागा नसते, इतके मोठे मोठे वॉर्डरोब आपण घरात बनवतो ते कशासाठी, तर छान अशी मोकळी स्पेस मिळावी. पण जेवढं मोठं वॉर्डरोब तेवढं आपल्याकडे जागा कमी पडते. इतके कपडे घेतो पण जे आपण कपडे वापरत नाही ते सुद्धा असे भरून ठेवतो. मोठे झालेले किंवा लहान झालेले कपडे ते सुद्धा आपले तसेच ठेवले जातात, कधीतरी उपयोगात पडतील. पण काय होतं, त्या कपड्यांची फॅशन जाते, त्याचा कलर डीम होतो, थोडे डाऊन असतात, ते आपण घालणार नाही हे आपल्यालासुद्धा माहिती असतं. पण तरीही ही माझी आवड होती किंवा हा माझा छान ड्रेस होता, या नादात आपण ते कपडे तसेच ठेवून जातो आणि नंतर मग आपल्याला वॉर्डरोब cleaning चं किंवा ऑर्गनायझिंगचं काम खूप मोठं वाटायला लागतं. त्याने एक निगेटिव्हिटी तर येतेच आणि आपली जागासुद्धा खूप व्यापते. म्हणून अशी जी कपडे आहेत जर चांगली असतील तर कोणाला तरी डोनेट करा. बऱ्याच ठिकाणा ठिकाणी ना आता डोनेट करण्याचे प्रोग्राम्स असे असतात, तर तिथे डोनेट करा, नाहीतर सग सरळ टाकून द्या. त्यातलं त्यात काय होतं, आपले जे इनर गारमेंट्स असतात ते आपण कोणाला देऊही शकत नाही आणि आपल्याला असे ते टाकावेसेही वाटत नाही. तर मी काय करते, मी ते कट करते आणि त्यानंतर मग ते कचऱ्यात टाकते, कारण या व्यतिरिक्त मला तरी दुसरं ऑप्शन मिळत नाही. तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि आपण ह्याचा विचार करत ते तसेच ठेवून देतो आणि कितीतरी वर्ष ते तसेच राहतात. त्यामुळे आत्ता वेळ आहे, आता जर खरंच मनावर घेतलं ना तर या सगळ्या गोष्टी आपण फक्त एका दिवसात करू शकतो. त्यानंतर आपल्याला करायचं आहे बाथरूमचं डिक्लटरिंग. आपल्या बाथरूममध्येही बऱ्याचशा अशा रिकाम्या बॉटल्स असतात किंवा काही बॉटल्स रिकाम्या जरी नसल्या ना तरी त्यामध्ये अगदी थोडंसं शॅम्पू किंवा थोडंसं वाचलेलं असतं आणि आपण ते न वापरता दुसरी नवीन बॉटल वापरतो आणि त्या बॉटल्स तशाच राहतात. शॅम्पूच्या बॉटल्स असतात, conditioner, face wash, body wash अशा बऱ्याचशा बॉटल ज्या तुम्ही बघताय त्यामधल्या काही रिकाम्या झाल्या होत्या, पण तरीही त्या तशाच ठेवून होत्या. त्यामध्ये थोडंसं राहिलं होतं ते मी लवकर संपवलं. फेस वॉश असतात, त्यानंतर स्प्रेसुद्धा असतात. बऱ्याच जणांना बाथरूममध्ये बॉडी लोशन किंवा स्प्रे मारायची हे असते, तर त्याच्यासुद्धा बॉटल्स तशाच ठेवल्या जातात. तर त्या बघून आता थोडासा वेळ द्यायचा आहे, थोडंसं बघायचं आहे की काय आपल्याला रिकामं किंवा काय मोकळं करायचं आहे. तर बघा इतक्या सगळ्या बॉटल्स निघाल्यात, ह्याची काहीच गरज नव्हती बाथरूममध्ये. या गोष्टी फक्त निगेटिव्हिटी किंवा जागा व्यापून बसल्या होत्या, तर त्या आता सगळ्या मी फेकून देणार आहे.
तुटलेल्या वस्तू किंवा खराब झालेल्या वस्तू तशाही घरात ठेवायच्या नसतात. खंडित झालेले देव, जसं मी बोलले की लगेचच्या लगेच त्याचं विसर्जन करायचं आणि त्यानंतर दुसरे देव आणायचे. त्याचप्रमाणे तुटलेले टॉईज असतील किंवा आणखी काही वस्तू तुटल्या असतील, खूप खराब झाल्या असतील तर त्याही टाकून द्या. आत्ता मी इथे रियांशचे जे टॉईज आहेत त्याचे डिक्लटरिंग करणार आहे. बरेचदा काय होतं, लहान मुलांचे टॉईज लवकर तुटतात आणि त्यांना तेवढं समजत नाही. अगदी तुटलेल्या वस्तूसुद्धा त्यांना कामाच्या वाटतात आणि ते तसेच ठेवून देतात. आपल्याला बघून त्याचं डिक्लटरिंग करायचं आहे. बऱ्याचशा वस्तू तर खेळण्याच्या कामाच्याही नसतात, खूप जुन्या किंवा खराब झालेल्या असतात, त्याही तशाच आपण ठेवून देतो. पण त्याही जर कामाच्या नसतील किंवा खराब झाल्या असतील, तुटल्या असतील तर त्यासुद्धा वेगळ्या काढून फेकून द्या. आता दिवाळीच्या वेळी बऱ्याचशा सामानांचं तुम्ही डिक्लटरिंग केलं असेल, पण तरीसुद्धा आताही थोडासा वेळ काढून आपल्याला नवीन वर्षात जायचं आहे, सगळे छान व्हायला पाहिजे ना, तर ही निगेटिव्हिटीसुद्धा आपल्याला घरातून काढायला पाहिजे. तर त्यासाठी एक दिवस नक्की काढा आणि जे काही तुटलेल्या टॉईज असू देत किंवा आणखी काही गोष्टी असू देत त्या फेकून द्या. त्यानंतर आपल्याला काय सवय असते, असे जे बॉक्सेस आहेत किंवा कार्डबोर्डचे बॉक्सेस असू देत, कसलेही बॉक्सेस असू देत, आपण त्यातलं सामान तर यूज करायला घेतो, पण हे बॉक्सेस तसेच्या तसे ठेवून देतो. कोणी सज्जावर ठेवतं, कोणी बाल्कनीत ठेवतं, कोणी कुठेही ठेवतं, फ्रीजवर इकडे तिकडे, त्याचं काहीच काम नसतं. आपण काहीतरी उपयोगात पडेल यासाठी ते ठेवतो, पण खरं तर त्याचा काहीच उपयोग नसतो. काही वेळा उपयोग असतोही असं मी म्हणणार नाही, पण खूप महिने किंवा खूप दिवस ठेवून जर आपल्याला ते उपयोगात पडत नसतील तर ते लगेचच्या लगेच फेकून द्या. ती एक निगेटिव्हिटी आहे, ती आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. पहिले सगळ्यांकडे ना दोन ते तीन फुटवेअर असायचे, पण आता आपल्या ड्रेसिंगनुसार, आपल्या स्टाईलनुसार आपल्याला फुटवेअर लागतं. शूज, चप्पल, सँडल, ज्युती, कितीतरी वेगवेगळे प्रकार आहे आणि ते नसावेत असं मी म्हणत नाही, कारण मी सुद्धा ते वापरते आणि सगळ्यांकडे आता असतात. म्हणजे मिनिमम पाच ते सहा फुटवेअर हे असतातच असतात. पण त्यापैकीसुद्धा जे खरंच खूप जुने झाले आहे किंवा खूप खराब झाले आहे तीसुद्धा आता तुम्हाला बाहेर काढायचे आहे. लहान मुलांचे चप्पल, शूज खूप छान नवीन असतात, पण आता त्यांना ते होत नाही, पण तरीही आपण ते तसेच शू रॅकमध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये ठेवून देतो. पण त्याची गरज इतकी आपल्याला लहान मुलं फुटपाथवर तुम्ही जाऊन बघा, इतकी मुलं दिसतील त्यांच्या पायात चपला नसतात, त्यांना ते डोनेट करा, खूप आनंदी होतात. मी जेव्हा रियांशचे शूज असे डोनेट करते त्या मुलांच्या पायात चपला नसतात आणि आपल्याला देतानाही खूप आनंद होतो आणि समोरचा जो घेणारा छोटा मुलगा मुलगी असेल ना तोही खूप मस्त वाटतं त्याला, खूप आनंद होतो त्याला. तर देऊन बघा, त्या आपल्या घरात तशाही वायाच जाणार आहे, कारण काही काळानंतर त्याचं सोल खराब होतं, त्या तुटतात, त्या तशाच्या तशा राहत नाही. म्हणून एकतर त्या टाकून द्या, कोणाला तरी डोनेट करून द्या, कारण तीसुद्धा एक खूप मोठी निगेटिव्हिटी आहे. जरी शू रॅक आपल्या घराच्या बाहेर असेल ना किंवा आत असेल तरीही या गोष्टी आपल्याला नवीन वर्षाच्या आत डिक्लटर करायचं आहे. म्हणजे आपल्या घरातील खरंच निगेटिव्हिटी आपल्याला बाहेर काढायची असेल तर या गोष्टी नक्की करा. आणि डोनेट करायचं असेल तर तो तर सगळ्यात मोठा आनंद आहे, एकदा नक्की करून बघा. आपण उगाचच ना हे असे फुटवेअर जमा करत जातो, नवीन तर घेतो पण जुनेही फेकायची आपली इच्छा होत नाही. नवीन एक घेतला ना तर त्या जागी एक कुठला तरी फेकायचा, हा निश्चय आपला असला पाहिजे. आता त्यानंतर आता बाकीचं इतक्या सगळ्या गोष्टींचं डिक्लटरिंग करायचं आहे की पूर्ण एक व्हिडिओ त्यावर होणार नाही. बऱ्याचशा वेळी आपण ना कागदपत्र जमा करतो, एखादा कागद आपल्याला खूप महत्त्वाचा वाटतो त्यावेळी, पण नंतर त्याची काहीच गरज पडत नाही. त्याचप्रमाणे एखादी नवीन वस्तू घेतली तर त्या जागी जी वस्तू तुटली आहे किंवा खराब झाली आहे तीसुद्धा आपल्याला टाकून द्यायची आहे. आता हे मॉप मी नवीन घेतलं आहे, हा जो जुना मॉप आहे तो ना थोडासा तुटला होता, हे बघा असा तुटला आहे आणि मग त्याने व्यवस्थित पुसता येत नाही. तर बकेट तर इतकी स्ट्रॉंग आहे, टाकायची अजिबात इच्छा होत नाही आहे, पण काय करणार मी त्याचं. आता नवीन मॉपसुद्धा मस्त मिळाला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, वाटलं तर परत एकदा देते. तर आता बाथरूममध्ये इकडे तिकडे जागा जरी असली तरी मी तो मॉप ठेवणार नाही आहे, सरळ फेकून देणार आहे, कारण आता त्याची काहीच गरज नाही. ती एक तर जागा व्यापते आणि निगेटिव्हिटी पसरवते. जेवढं घर आपल्याला सुटसुटीत ठेवता येईल, मोकळं ठेवता येईल, तेवढंच इझिली आपल्याला ते स्वच्छही करता येतं. आणि जेवढ्या वस्तू कमी असतील ना, जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्या वस्तू असतील तर घरही मोकळं, मोठं, स्पेशियस वाटतं आणि प्रसन्नसुद्धा वाटतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी या व्हिडिओमध्ये शेअरही केलेल्या नाही, त्या तुम्हाला चेक करायच्या आहे की काय गोष्टी तुमच्याकडे अशा आहेत, काय वस्तू आहेत ज्या तुम्हाला घराबाहेर टाकून द्यायच्या आहेत, त्याचं काहीच काम नसेल अशा वस्तू. तर एकदा नक्की बघा. आता तीन ते चार दिवस राहिलेत, परत मी सांगेल एकदा नक्की आपला वॉर्डरोब, किचन सगळीकडे बघा आणि ज्या वस्तू कामाच्या नसतील त्या आत्ताच टाकून द्या. आणि लवकरच मी तुमच्यासाठी नवीन वर्षाचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आपल्या स्त्रियांसाठी स्पेशली, तर तो लवकरच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला, खरंच हेल्पफुल वाटला असेल तर नक्की मला सांगा. आणि मला माहिती आहे की बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना हेल्पफुल नक्की होईल हा व्हिडिओ. नक्की तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या घरातील एखादी ना एखादी वस्तू घराबाहेर काढालच, तर नक्की करा. आणि चला आताच्या व्हिडिओला मी इथेच संपवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्त रहा. बाय.